सकाळी म्हणा किंवा चहाच्या वेळेला, दुपारच्या वेळेत जर असा नाश्ता जर मिळाला तर कोण खाणार नाही. भूक जरी नसली तरी कोणीही खाऊ शकेल. हा इतका सुंदर आणि छान टेस्टी असा होतो आणि लवकर होतो. कशापासून बनवलेला आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आणि झटपट होणार आहे, याला कोणता वेळ लागत नाही. अतिशय दहा मिनिटामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही टिफिनच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा ब्रेकफास्टला तुम्ही क करू शकता. चला मग वेळ कशाला करायचा, चला पटकन आता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रव्यापासूनच मी हे बॉल करणार आहे आणि थोडंसं कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल किंचित थोडंसं टाकायचं, जास्त तेलाचा वापर करायचा नाही. आणि त्यामध्ये आपल्याला मोह जिरं टाकायचं आहे. तुम्ही मोहरी टाकू शकता, पण मी जिऱ्याचा वापर केला. आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. हिरवी मिरची आपल्याला थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे, जास्त जळू द्यायची नाही आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे करायचं आहे. नंतर काय करायचं, आता एक वाटी मी रवा घेतलेला होता आणि एक वाटीच्या वर थोडा घेतला होता, म्हणून काय करायचं, एक वाटीला एक वाटीच पाणी टाकायचं, असंच प्रमाण आहे. पण एक वाटीला मी परत थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे दोन तीन चम्मच वर जास्त पाणी टाकलेले आहे. आणि पाण्याला आपल्याला किंचित हलकीशी अशी उकळी येऊ द्यायची आहे, पण त्याआधी आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला कोथिंबीरसुद्धा त्यामध्ये टाकायचं, म्हणजे कोथिंबीर टाकल्याने कोणत्याही पदार्थाला टेस्टसुद्धा चांगली येते. आता पाणी जसं उकळायला येत आहे ते काय करायचं, एका हातामध्ये पकडायचं आणि एका हातामध्ये आपल्याला चम्मच घ्यायचा आणि आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. पटकन फिरवायचं, कंटिन्यू फिरवायचं, म्हणजे काय होते, नाही तर मग गुठळ्या तयार होईल. म्हणून ही क्रिया आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. आणि रवा मी इथे बारीकच वापरलेला आहे, बारीक किंवा जाडा कोणताही रवा तुम्ही वापरू शकता. आणि नंतर आपल्याला पूर्ण पाणी त्यामध्ये शोषून हो झालं की इथपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. आता पूर्ण आपला रवासुद्धा पाणी शोषून घेतलेला आहे आणि आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचं. थोडंसं किंचित थंड होऊ द्यायचं, किंचित, आणि गरम असतानाच आपल्याला तसं हे वळायचं आहे. आता थोडासा गरम असल्यामुळे आता मी हाताला तर तसे भरपूर चटके लागत आहे. मग काय करायचं, आपल्याकडे वाटी असते ना, वाटीने आपल्याला असं प्लेन करून घ्यायचं थोडंसं, म्हणजे किंचित थंडा पण होतो आणि आपलं प्लेनसुद्धा होते. तसं त्याला एकही गुठळी पडली नाही, प्लेनच झालेलं आहे, जसं आपण उपमा करतो त्याप्रमाणे पण. आणि नंतर आपल्याला हाताला चोळून घ्यायचं आहे. आता तेला तेल लावायचं किंचित आणि त्याचे आपल्याला गोळे वळून घ्यायचे आहे. एक एक गोळा वळायचा, आपल्याला बॉल करायचे आहे आणि नंतर आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचं. असे संपूर्ण गोळे मी रव्याचे आपल्याला एक एक बॉल करून ठेवायचे आहे. बघा किती सुंदर आणि छान दिसायलासुद्धा अतिशय सुंदर दिसतात आणि ही रेसिपीसुद्धा पटकन दहा मिनटामध्ये होणारी आहे. ती तुम्ही मुलांच्या टिफिनच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता, ब्रेकफास्टलासुद्धा देऊ शकता. आता चाळणीला थोडंसं तेल लावायचं आणि सगळे बॉल्स आपल्याला त्यामध्ये ठेवायचे, किंचित दूर दूर ठेवायचे थोडेसे. एका साईडला कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची. जर तुमच्याकडे जर स्टीमर असेल तुम्ही स्टीमरचा वापर करू शकता. आणि आपल्याला प्लेट ठेवायची आहे. फक्त पाच मिनटं होऊ द्यायचं आपल्याला आणि पाच मिनटामध्ये हे लवकरच फुलून येतात. मग आता नंतर आपण चेक करून बघायचं झालं की नाही म्हणून. बघा अतिशय सुंदर आणि छान अशी वाफ आलेली आहे, पूर्ण फुललेले सुद्धा आहे चांगले. आणि आता आपल्याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यानंतर झाल्यानंतर आपल्याला समोरची क्रिया करायची आहे. तर तोपर्यंत त्यासाठी मी फक्त आता कांद्याचाच वापर करणार आहे, किंवा तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण मी कांदा एक चिरून ठेवलेला आहे, बारीक कांदा चिरायचा किंवा तुम्ही बाकीचे त्यामध्ये काही टाकू शकता. आता कढईमध्ये तेल टाकायचं आणि कांदा टाकायचा. कांदा फक्त एकच कांदा वापरला आहे आणि त्याला थोडं बारीक चिरलेलं आहे. आणि नंतर आपल्याला कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला इथे होऊ द्यायचा आहे कांदा. इथे मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स अशी रेसिपी सांगत आहे. आणि नंतर शेजवान चटणी टाकायची. इथे जर तुमच्याकडे शेजवान चटणी नसेल तर तुम्ही काय तिथे तिखटचासुद्धा वापर करू शकता, पण मी थोडीशी शेजवान चटणी टाकल्यामुळे मी तिखटचा मुळीच वापर करणार नाही आहे. नंतर आपल्याला सगळे रव्याचे बॉल्स टाकायचे आणि परत त्यामध्ये टमाटर सॉस टाकायचा आहे. मुलं म्हटलं म्हणजे कसं त्यांना चटपटी जर तुम्ही असा नाश्ता करून दिला ना तर मुलं कसे आवडीने खातील. आणि हा पौष्टिक नाश्ता आहे, हेवी नाश्ता नाही. बाहेरचा नाश्ता जर खाल्ल्यापेक्षा घरा घरी जर असे चटपटी वेगळ्या पद्धतीने काही करून दिले तर मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि सगळे आपल्याला बॉल्स आपले फिरवून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये प्लेटमध्ये एका सर्व करायचं. परत आपल्याला टमाटर सॉस थोडासा टाकायचा आणि कोथिंबीर पेकाय पेरायची. आणि असा नाश्ता तुम्ही झट केव्हाही करू शकता. दहा मिनिटामध्ये होणार आहे. ब्रेकफास्टला द्या, मुलांना द्या, लहान असो किंवा मोठे सगळ्यांना आवडणार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा.